साहित्य निर्मितीची जनक कारणांमध्ये आपण पहिलं कारण पाहिलं, कारण pratibha. 2 नंबरला आपण स्फूर्ती पाहिलं. आता 3 नंबरला आपण पाहणार आहोत kalpnashakti. आणि 4 नंबरचं जे चमत्कृती आहे, ज्याला उत्प्रेषण शक्ती म्हणतो, ते देखील आजच्याच लेक्चरमध्ये कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करूयात. kalpnashakti म्हटलं का कल्पना, आपण कल्पना करतो म्हणजे नक्की काय करतो, तर जी गोष्ट आपल्या डोळ्यासमोर नसेल तर आपण ती मनबुद्धीच्या एकत्रित येऊन काहीतरी विचार करून आपण ते चित्र आपल्या याच्यात तयार करतो, बुद्धीमध्ये तयार करतो. तर त्याला एक प्रकारे आपण kalpnashakti म्हणू शकतो. म्हणजे अमूर्त विचारांना साकार देण्याचं, फक्त अमूर्त जे विचार आहेत त्यांना साकार करण्याचं जी शक्ती असते, अमूर्त विचारांना साकार रूप देण्याची जी शक्ती असते, ठीक आहे, त्याला आपण म्हणतो kalpnashakti. हे विषय लक्षात ठेवा. आता मग त्याच्यामुळे काय होतं की साहित्य निर्माण होताना त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचं आपल्याला एक प्रकारे सरप्राईज म्हणतो ना आपण, म्हणजे काहीतरी वेगळी गोष्ट किंवा जी गोष्टी आपण सहज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाहू शकत नाही किंवा आपल्या मनात त्याचा विचार येऊ शकत नाही, अशा गोष्टी साहित्यामधून आपल्याला आपल्यासमोर येताना दिसतात. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय होतं की एकतर kalpnashaktiमुळे एक kalpnashakti साहित्य निर्मितीचं एक जनक कारण मांडलं आहे. ठीक आहे. इमॅजिनेशनला आपण इंग्रजीमध्ये त्याला इमॅजिनेशन म्हणतो. त्याचा संबंध, इतिहासाचा संबंध स्मृतींशी, तत्त्वज्ञानाचा संबंध बुद्धीशी, तसा काव्याचा संबंध kalpnashaktiशी असल्याचे मानलं गेलेलं आहे. इतिहासा स्मृती, तत्त्वज्ञानाचा बुद्धी, तसं काव्याचं kalpnashakti. भौतिक नियमांनी ती बद्ध नसते. ठीक आहे. चंद्राला मामा म्हणण्याची ताकद kalpnashaktiमध्ये आहे. चांदोमामा चांदोमामा भागलास का. त्यामुळे ती निसर्गाने विभक्त केलेल्या वस्तूंना मन मानेल तसे एकत्र आणते. kalpnashakti ही दृकसंवेदनांनी फुलवलेली असते, दृकसंवेदनांनी फुलवलेली असते. प्राथमिक कार्य काय आहे तर वस्तूंच्या प्रतिमा तयार करायचं. तेच तुम्हाला म्हणणं, अमूर्त विचारांना साकार रूप देण्याचं, म्हणजे साकार रूप द्यायचं म्हणजे काय, त्याच्या प्रतिमा तयार करायच्या. ठीक आहे. आणि दुय्यम कार्य म्हणजे काय, समोर नसलेल्या वस्तूंच्या प्रतिमा पुनर्निर्मित करणं. आता मी ते मगाशी तुम्हाला म्हणलं ना, म्हणजे आपण सरप्राईज कर, चमत्कार म्हणजे डोळ्यांनी पाहिलेल्या गोष्टींपेक्षा अधिक चमत्कारी आणि सुंदर गोष्टींची कल्पना ही शक्ती करू शकते. वस्तूतील दोष टाळून त्यातील परिपूर्ण भोग ती भोगू शकते. परिकथामध्ये आपण लेखनात भूते असतात, चिटकिणी असतात, कल्पने पात्रांची निर्मिती होते. ठीक आहे. म्हणून kalpnashakti एक निराळेच विश्व निर्माण करण्याची ताकद ठेवते. आता kalpnashaktiतून हे का गरजेचं आहे, तर kalpnashaktiमुळेच लेखकांनी विविध विषयांवर विचारमंथन केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं काय होतं की वाचकांना एक वेगळा दृष्टिकोन मिळू शकतो. वेगळा दृष्टिकोन वाचकांसाठी kalpnashaktiतून मिळू शकतो. ठीक आहे. अनुभव अनुभव विश्व समृद्ध होतं, अनुभवाचे विश्व समृद्ध होतं. हे कशामुळे होतं? फक्त आणि फक्त तुमच्या कल्पना शक्तीच्यामुळे. कल्पनाशक्ती म्हणजे एक प्रकारे त्या विषयाची निवड करायची, त्याची मांडणी करताना, एकत्रीकरण करताना, त्याचा समन्वय साधताना, त्या गोष्टीची नवनिर्मिती करताना खऱ्या अर्थाने तर ती प्रतिभा जी लेखक खऱ्या अर्थाने जी साकारतो ती कल्पनाशक्तीच्या जोरावर साकारतो. हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढच्या लेक्चरमध्ये आपण लगेच लेक्चर घेणार आहोत, ते आहे चमत्कृती.